मंडळाच्या बैठकीमध्ये पहिला जलसंपदा आणि दुसरा कृषी विभागाची शेतकऱ्याची झालेली नुकसान भरपाई यावर प्रत्येक कॅबिनेटमध्ये चर्चा होत आहे. नुकसान भरपाईचे अंतिम आकडे 80% वर आलेले आहेत, 10-20% आकडे पुन्हा बाकी आहेत. मला वाटतं आज किंवा उद्यापर्यंत राज्याचे संपूर्ण पंचनामे सरकारकडे येतील आणि मग राज्य सरकार याला माननीय मुख्यमंत्री अजित पवारजी, एकनाथ शिंदेजी बसून जो काही शेतकऱ्याला मदत करायची आहे त्या मदतीची घोषणा करतील आणि काही तर केंद्र सरकारलाही त्या ठिकाणी प्रस्ताव पाठवतील, जे केंद्र सरकारकडे अपेक्षित प्रस्ताव आहे तेही जातील. एकंदरीत ही बाब आपल्याला आवर्जून सांगेल की माननीय मुख्यमंत्री, आमचं सरकार हे शेतकऱ्यांना पूर्ण नुकसान म्हणजे शेतकऱ्यांना मदत करण्याकरता पूर्ण त्या ठिकाणी ताकद देणार आहे. जे काही करावं लागेल ते करणार आहे. 2-4 प्रकल्प मागे पडले चालतील, पण शेतकऱ्यांना आम्ही कुठेही त्या ठिकाणी कमी पडू देणार नाही आणि याकरता आमचं त्या ठिकाणी नियोजन सुरू आहे आणि शेतकऱ्यांना मदत करण्याची पूर्ण भूमिका.